भाऊ लोक आम्ही सुजितांना, सतीश, मी, आम्ही तिघं चाललोय बरकीला. रामांना या लागल्यात.
एन्जॉयमेंट.
भावा, जायचं का नाही?
आणि आपापल्या पैशानं, आपापल्या पैशानं.
ओके.
ते सांगा पहिलं.
सांगितलं, सांगितलं.
सांगितलंय ना?
हा, आणि एकदा तू सांग जोरात.
हा, नाहीतर.
आपल्या आपल्या पैशाना.
हा, हे बघा आमचा सतीश मित्र.
हॅलो.
चल म्हणते फिरायला आणि फोनवर बिझी असतेस चार वेळा. नुसतं फोनवर बिझीच असते आमचा माणूस. काय करायचं सांगायला आहे काय? हा, उचलला फोन. हा, चल मध्ये फिरायला निवांत, तू फोनवर फोन घेतोस नुसतं. हा, काय अवघड आहे बाबा फिरायला जायचं म्हटल्यावर.
काय करायचं रे, काय
स्विच ऑफ करून टाकतो फोन.
हा.
स्विच ऑफ कर, निवांत बस आता.
कापड बघा, कापड बघा लागतं ते.
मग का सुट्टी घ्यायचं?
ते असतेच आहे की मग.
मग मोबाईल बंद ठेवायचं.
मग कसं आहे, तो गाड्या चालवतो, मी मागं बसलोय, माझं चालतंय.
तू टेन्शन घेऊन नसतो. मी गाडी हळू घ्यायला लागले, 10च्या स्पीडने गाडी आहे आपली आणि दोघं फंटर यायला लागल्यात माग.
माझं ते की अजून दोघं जण या मागे यायला लागला.
हा,
होय, बरं चांगलं आहे की.
बटन हातात आहे माझ्या.
ए चला बा.
आणि ती पोतं कशाला घेतलंयस एवढं मोठं? जरा फिर बघू. एवढं मोठं पोतं घेतलंयस बे?
आम्ही या लागलोय. आम्ही नुसतं तिथून पुढे गेलतो, त्यामुळे परत आलोय. आता आलोय, त्यामुळे आम्ही उशीरनं आलोय.
असा रस्ता चुकवू नका हो. यो वाघ जाही रोड आहे बघा.
ए, मी मुता लागलो इकडे. रील खराब होईल.
हो, हात काढा.
येस.
कुठं आहे?
आता चाललोय आम्ही बरकी.
पहिला
बरकीच्या अलीकडचा आमचा हे बसण्याचा स्टॉप.
आणि आमचा माणूस बघा आणलाय डबा भरून, डबा भरून आणलाय.
हे काढू का बाजूला? हे थांब, हे पण दाखव रे व्हिडिओ मध्ये. हे माल आहे शलका.
हा, कुणाचा आहे? कुणा कुणाचा माल आहे?
बस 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 बस.
कुणा कुणाचा माल आहे?
हे माल आहे मर्द लोकांचा माल आहे हा. हा बायकांचा माल नव्हे.
कलास, विषय संपला.
ही पिशवी माझी बसायची ना मला माहिती आहे, काय रे माणूस होता ना हे.
आम्ही आज आलो आहात बरकीला फिरायला. सो आम्ही घेऊन आलोय बघा एक best Full enjoy.
enjoyment.
Thank you. कसा आहात? ही आमची चार चौघे काढते लोक. आम्ही आज आलो आहात बरकीला, परत फिरायला आलो. एक एक बिअर मारलो, थोडं थोडं टाटर मारलो.
टाटर.
बोल बोल.
स्टार्टर म्हणजे ते काय असतंय चिकन मधलं काळा आणि कोट्या,
हा. कोट्या कोट्या
गोट्या नको,
काय कोट्या काय कोट्या
काळा आणि कोटी खोबऱ्यासारखा लागतं.
आणि जास्त आमच्या माणसाला लय आवडते या.
लागतंय.
काळा आणि कोटी हा जी आहेत का ना ती खोबऱ्यासारखा एकदम
क्वालिटी.
स्मूथ स्मूथ
गुडगुडीत लागतोय,
हा हा, हे पाठवतो.
मऊ मऊ मऊ.
स्मित काय. त्यामुळे आम्हाला खायला की नाही, आम्ही खोबरं खायला की नाही नशीब लोकांना घावतोय ती, त्यामुळे आम्ही ती घावलंय, आम्हाला
नशीब लागलं, नशीब मिळालं मला. हा
नशिबान लोकांना,
ते नशिबान लोकांना घावलं.
चला चला.
ती सगळ्यांना घावत नाही तसलं खोबरं खायला, ते नशीब लोकांना लावते घावते ती नशीबान लोकांना.
नशिबान लोकांना.
आम्ही काय बोलत असेल तर त्याचं
लय मोठं करू नका, तेवढं बारकं. बस.
आणि आम्ही कुठल्या सिच्युएशन थांबले बघा सीनला.
हे आमचं डोंगर बाग झाड
चारी बाजून डोंगर, झाडी.
ए असं लोक काय डोंगर
रस्ता
तुम्ही डोळ्यांना बघायला समाधान होणार.
काय हिरवे असलं काय काय डोंगर
काय हिरवा क्या रे बाबा, सागवानचं झाड आहेत, ओरिजिनल सागवानचं झाड इथलं,
हा हा,
ते ना राजा
हे सागवानचं झाड मागायला आमचं लागलेलं आहे.
बघायला. ए, तू पैसे पाठव किती? ए किती पाठवायचे? हजार पाठव. आता परत वर गेलो कुठं वरती गेल्यावर पुढे रेंज असते ते
नमस्ते,
गुड नाईट.
अजून गॅस गेली.
गुड नाईट.
अरे मला वाटलं वर जायचं. मागे कसं यायचं?
गाडी म्हणून लावली एक मध्ये जास्त झालं.
नाही बस तुझ्या आईची भोग तुझ्या बस आता.
रस्ता चुकला.
Shall we begin?
मागाशी व्हिडिओ करणार फोन करतो का?
Let's begin now.
Button दाबून बंद करू शकतो.
ते नाही
जसा आवडतो तसं बाकी.
Let's begin now.
आम्ही जरा मागं राहिलेलो त्यामुळे आम्ही आलो आणि पुन्हा आपण सोडून राहिलेली पोरं.
बरं बरं.
Hello guys, how are you?
I am fine.
I'm fine. Hi, आज
This is not a drill.
Repeat, this is not a drill.
वाईन शॉप असते इथेच की म्हणू त्याला. इथं आहे की नाही, बंद आहे. तो रेकॉर्डिंग करायला लागला काय? काय त्याच्या आईला. चंदू चोर, संग्या बाळ्या, ए संग्या बाळ्या, खोबर लागलं काय चांगलं? संग्या बाळ्या, ए संग्या बाळ्या, खोबर लागलं काय चांगलं? त्या संग्या बाळ्याला विचार, खोबर लागलं काय चांगलं?
संघा बाळानो, खोबरं चांगला लागला आहे का?
लागला. हा.
ते आमचे सुनील डोबळे बसले आता, त्यामुळं
हा, पाठवलं.
हे आमचे दोन फंटर चालले पुढं.
संग्या बाळ्या
एकाचं नाव आहे गणेश आणि एकाचं नाव आहे सतीश. ही दोन गणेश आणि सतीश एका गाडीवर बसले. 8889 6 या नंबर गाडी.
डबल ए, तुला कळत नाही, तुला नंबर कळत नाही. 8896 असं म्हण रे. त्या संग्या बाळ्यासारखं वागू नकोस.
कोणते संख्यावाड्या तिथं बियर आणि 12 हात.
संग्या बाळ्या
आता आपण इथं बसणार आहे प्यायला. भावानो नमस्कार.
कसा आहे माल? माल कसा आहे? असा पाहिजे माल. हे आलं गावात
हे आमचे गणेश आणि सतीश वडर. कोणीकडे जायचं आहे आम्हाला काय कळना. इकडे एक रस्ता आहे, इकडे एक रस्ता आहे, आम्हाला काय कळना, त्यामुळे आम्ही विचारणार आहोत.
बरकीला बरकीला बरकीला. ए इकडे ए इकडे.
दादा बरकी रस्ता सरळ जायला आहे, चला चल आम्ही सरळ जाणार आहोत.
अरे परदेशी अरे ह्याच्यावर असं की
हे आमचे दोन मित्र गेले पुढे, त्यांना दाखवतो तुम्हाला.
हा दाखवा.
हा बा, ते गेले पुढं. हे आहे नदी डॅम. तोडतोड लागलेला आहे, आमचे तोडतोड लागलेला आहे. कोण पुढे जात आहे, कोण मागे राहत आहे, त्यामुळे आम्ही बघणार आहोत. आणि हे आमचे गणेश अण्णा आणि सतीश वडर हे दोघं मागे राहिलेत. आणि आमचे हे
ए नीट नाव घे काय
आम्ही पुढे आलो आहोत, तिथं ST आले, त्यामुळे काय बघा हे आमचे चालले सरळ. हे आम्ही पुढे आलो. हे आमचे ड्रायव्हर सुधीर टोबळे, मी रामा यादव.
अरे मी तर ड्रायव्हर.
हे आमचे सुधीर टोबळे.
Love you. Video एक अपलोड करायचं.
अरे मागे एक रस्ता होता शॉर्टकट, ते जायचं होतं.
काय नाही, शॉर्टकट नाही, हेच रोड आहे.
हो, थांबा थांबा, मोबाईल पडल पडल पडल.
बसला नाही, थांबा थांबा थांबा
बसलं इथे राम्यानच लावलं.
थांबा थांबा. कार्यक्रम केला असता माझा गरीबाचा.
आता झाले, मगाशपासून चालू आहे ना. आम्ही जवळजवळ आलेलो आहोत, बरकीपाशी पोहोचलो आहोत, त्यामुळं.
मी दिसना.
हे चला, थांब नका, चला.
रस्ता थांबून फोटो काढायचे मध्ये मध्ये. हा हा, रस्त्यावर. हा, मध्ये थांबा, गाडी जाऊन दे पहिला, आणतील आपल्याला.
हा बेबी, आलो आम्ही, आलो आहात आज जंगलात.
यांना हा गेला बस बापू.
आता आम्ही चाललोय फुल स्पीड मध्ये. खरं तर मित्रांनो, आम्ही उशीर झाला आहोत, त्यामुळं जरा फास्ट जायला लागलं आणि बाकीचं काय अडचण नाही आम्हाला.
बोललो बघ. हो, उशीर झाला. हो, यायला गेलाय.
एक एक गिअर मारतो, स्टार्टर मारलोय आणि भूक तर लागले आता, कारण किती वाजले? 2 वाजला आहे, त्यामुळे आपल्याला भूक तर लागली आहे फुल.
बोला.
आणि दुसरी गोष्ट, आमचे मित्र, परम मित्र ganesh salunkhe आणि सतीश वडर हा दोघं मागत राहिले, कुठं दिसत ना. हा, that's for you, this is for this. आणि पाऊस पण लागला जोरात, त्यामुळं आपण तुम्हाला पावसात काय अंदाज देऊ शकत नाही आपण. पाऊस लागले, त्यामुळं आपण व्हिडिओ इथंच. मित्रांनो, आता आम्ही भिजलो आहात आणि फुल पाऊस चालू आहे, कचकच कचकच करायला आलंय, त्यामुळं ह्याचा काही विषय नाही आता काय.
पाच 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 काय चाललंय?
पाऊस फार.
आणि आता आम्ही फुल भिजलो आहात आणि पाऊस.
अरे असलं एन्जॉय.
मित्रांनो, पाऊस बघा, पाऊस.
ए पिशवी राम्याची. ए कर पिशवी कर.
हे पावसात आमचा चालू आहे बघा कार्यक्रम.
ए, आता इकडचा कार्यकर्ता आहे, या कार्यकर्त्याची पिशवी बघा बघ. अरे ही बोलले, ए लगा फाडते ती नाही.
जाम झाले ते, जाम झाले, जाम झाले ते,
अरे केक फाडते तुला म्हणून पिशवी घे म्हणलं.
ही डोंगर.
जाम झाले ते.
अरे नाही रे बसत राम्या कर. केक काढले नाही.
हे कॅराबॅग घ्या, कॅराबॅगमध्ये घ्या ना.
पाणी कुठं आलंय?
इथनं पाणी आलंय.
खोबरं खातो का व्हिडिओ? ते आता आता लय भारी पटत थांब जरा.
आम्ही आलो इथं खोबऱ्याकडे, खोबरं खायला आलो आम्ही.
खोबरं खायला.
काय खोबरं
हे असा फोटो कर.
खोबरं.
खायला आले खोबरं.
व्हिडिओ केलास काय? व्हिडिओ केलास काय?
कशाचं ते पण कोकणाचं खोबरं, नुसतं खोबरं.
व्हिडिओ कर. हा, अरे पाठव. हा, जाग्यातलं खोबरं खातोस का खरडून?
हा.
हागण्यासारखं सुख आहे काय?
हे लय हगते ह्यो संध्या.
हे रांडाच्या येतो ना हागले.
हे चला.
वाजला एक. किती वाजले? एक का दोन? कोणते वाजले? ए चला.
कसं आहेत मंडळी? चला आता.
यस.
ओके, काय होते?
पोटा
हे आमचे एन्जॉयमेंटचे थंड कोल्ड्रिंक आहे.
<laughs> आणि ते.
गार डोंगराची हवा. हा, काय वातावरण आहे, मस्त, खतरनाक एन्जॉयमेंट. रानवाडी.